संभाजी भिडेंच्या कार्यक्रमाला कोपरगावात परवानगी देऊ नये आंबेडकरी समाजाने दिले प्रशासनाला निवेदन कोपरगाव शहरातील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या घटनेचे प्रमुख असलेल्या मनोहर संभाजी भिडे यांची वेगवेगळ्या ठिकाणची प्रसिद्धी होणारी मागील काही दिवसातील भाषणे राष्ट्रध्वजाचा अवमान करणारी ध्वजसंहितेचा भंग करणारी आहेत त्याचबरोबर धार्मिक तेढे निर्माण करून हिंसेला पाठबळ देणारी आहे त्यामुळे तीस मार्च रोजी कोपरगाव शहरातील कलश मंगल कार्यालय येथे होणाऱ्या कार्यक्रमास परवानगी देऊ नये अशी मागणी समस्त आंबेडकरी संघटनांनी आज गुरुवार दिनांक मार्च दोन हजार रोजी सकाळी वाजता बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून त्यानंतर रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही स्मारकाला पुष्पहार अर्पण करून व वंदन करून समाज बांधवांनी तहसीलदार संदीप कुमार भोसले व कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले सदर दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की कोपरगाव शहरासह तालुक्यातील अनेक वर्षापासून सर्व जाती धर्माचे लोक गुणा गोविंदाने लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काही विघ्न संतोषी लोक कोपरगावची शांतता भंग करून मतांचे राजकारण करण्यासाठी व दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी मनोहर उर्फ संभाजी भिडेला कोपरगाव शहरात बोलवणे म्हणजे गावाची शांतता भंग करण्याचा डाव असून प्रशासनाने या होणाऱ्या कार्यक्रमास परवानगी देऊ नये आणि आमचा कोणत्याही संघटनेला विरोध नसून विरोध हा गावाची शांतता भंग करणाऱ्या मनोहर भिडे याला आहे तरी सर्व गोष्टींचा विचार करून प्रशासनाने परवानगी देऊ नये अन्यथा कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा यावेळी आंबेडकरी संघटनांनी दिला आहे याबाबत जितेंद्र रणशूर म्हणाले येत्या तीस तारखेला कलश मंगल कार्यालय या ठिकाणी साडेचार वाजता मनोहर कुलकर्णी भिडे याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे काही संघटनेनी आणि त्या कार्यक्रमाला का सकल आंबेडकरी समाजातील सर्व संघटनेचा जाहीर विरोध आहे मनोहर कुलकर्णीचा जर पूर्व इतिहास पाहिला तो ह्या देशाचं संविधान त्याला मान्य नाही ह्या देशाची राष्ट्रगीत त्याला मान्य नाही मध्यंत मध्यंतरीच्या काळात कोरोना कालखंड आला कोरोनाच्या काळात लाखो ह्या देशातले नाहीतर जगातले नागरिक मृत्युमुखी पडले कोरोनाला आणि तेव्हा त्याने एक वक्तव्य केलं होतं कोरोना कोणाला होतो शंड लोकांना होतो ज्या ज्या कुटुंबातला कोरोना काळात मृत्यू झालेला मनुष्य जो जो कोरोनाच्या याच्यानी मृत्यू पावला असाल तो शंड होता का असे बेताल वक्तव्य हो करणारा मनोहर भिडे जर आला त्याला महापुरुषांबद्दल आदर नाही चुकीचा इतिहास सांगितला जातो आणि तो, तो कायम ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या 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 ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य हो करतो त्याला घटना मान्य नाही महापुरुषांनी केलेले काम मान्य नाही त्याला आंबेडकरी समाजाचा संघटनेचा तीव्र विरोध लि, लि, आहे त्या कार्यक्रमाला का पोलीस प्रशासनाला आम्ही आत्ता निवेदन दिलं पोलीस प्रशासनाने आम्हाला उडवडीचे उत्तर दिले का आम्हाला सांगितलं आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या काळात सर्व कार्यक्रमाला परमिशन देण्याचं काम तहसीलदार साहेब करता आत्ता तहसीलदार साहेबांना आम्ही सकल आंबेडकरी समाजातील सर्व कार्यकर्ते सर्व संघटनेचे पदाधिकारी जेव्हा निवेदन देण्यासाठी गेलो त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं का निवडणूक काळातल्या परवानग्याच फक्त माझ्याकडे बाकीच्या कार्यक्रमाच्या परवानग्या ह्या पोलीस प्रशासनाकडे असता पोलीस प्रशासन उडा जर उत्तर देत असेल तर तीस तारखेचा कार्यक्रम आंबेडकरी जनता उधळून लावल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सर्वशी जबाबदारी कोपरवा शहर पोलीस स्टेशनची राहील प्रशासनाची राहील कारण आंबेडकरी जनता जी संविधानाला मानणारी ती कायद्याला मानणारी तिचा अभ्यास जेवढा आहे तेवढा पोलीस प्रशासनापेक्षा आमचा कायद्याचा अभ्यास जास्ती त्यांनी आम्हाला उडवडीचे उत्तर देऊ नये जर उडव उत्तर देत असेल तर पोलीस प्रशासनालासुद्धा सुद्धा आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही कारण पोलीस प्रशासनाने आम्हाला आत्ता जे उत्तर दिलेले ते आमचं समाधान झालेलं नाही तहसीलदार साहेब आणि पुलीस निरीक्षक देशमुख साहेब यांच्या बोलण्यात तफावत आढळते मग ते आम्हाला जर चेंडू फुटबॉल करीत असेल तर पोलीस प्रशासनाने त्याची जबाबदारी घ्यावी आणि तीस तारखेच्या कार्यक्रमाला जर मनोहर भिडेच्या कार्यक्रमाला पोलिसांनी जर परवानगी दिली तर मी खात्रीने सांगतो जेवढ्या संख्येने तिथं लोक येतील कार्यक्रमासाठी का त्याच्या दुपटीने आंबेडकरी जनता त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तो कार्यक्रम का उधळून लावल्याशिवाय मी राहणार नाही कारण हे भीमाचं लागतंय एवढं बोलतो जय भीम जय भारत बिपिन गायकवाड महाराष्ट्र माझा न्यूज कोपरगाव